नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा, पशुसंवर्धन विभागामार्फत नावीन्यपूर्ण योजना राबवण्यात येत असतात आणि त्यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा मागवण्यात आले आहेत. आता बघा, अर्ज सबमिट झाल्यानंतर लॉटरीद्वारे निवड करण्यात येणार होती. तर आज काही जणांना SMS सुद्धा आलेले आहे. तर बघा, आपण बघून घेऊया की काही लाभार्थ्यांना या लॉटरीमध्ये जो नंबर लागलेला आहे त्यांच्यासाठी SMS सुद्धा आलेले आहेत. आणि लॉटरी लागल्यानंतर काही जे शेतकरी आहेत, लाभार्थी आहेत, यांना 7 तारखेपासूनच SMS येणं सुरू झालेले आहेत. आता SMS आलेले आहे, आता यानंतर पुढील प्रोसेस काय आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, आता नावीन्यपूर्ण जिल्हास्तरीय योजना आहे, यामध्ये आता सर्वांना SMS आलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे लॉटरीमध्ये नंबर लागलेले आहेत, 7 जूनपासूनच याचे SMS जे आहेत नंबर लागल्याचे त्यांच्या मोबाईलवर पाठवण्यात आलेले आहेत. आता बघा, याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेमकं पुढची प्रोसेस काय आहे हे आता बघणार आहोत आपण. बघा, नावीन्यपूर्ण जे जिल्हास्तरीय योजना लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी जी प्रक्रिया होती ती 2025-26साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची जो तारीख होती ती होती 3 मे 2025 आणि 3 मे 2000 पासून सुरुवात होऊन 2 जून 2025पर्यंत हे अर्ज स्वीकारण्याची तारीख होती. म्हणजे एक महिना लगभग ही अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थी निवड तर 3 जूनला सुरू होणार आहे, 7 जूनपर्यंत याची निवड करण्यात येणार. म्हणजे लॉटरी जी आहे ही 3 जूनपासून ते 7 जूनपर्यंत काढण्यात येणार होती. तर आता बघा, इथं महत्त्वाचं आहे कागदपत्र अपलोड करण्याची तारीख इथं सांगण्यात आलेली आहे. तर बघा, मागील वर्षी जे लाभार्थी जे आहेत ते आणि या नवीन वर्षाचे लाभार्थ्यांचे जे कागदपत्र आहेत ते अपलोड करण्याची तारीख आहे. इथं बघा, तुम्ही बघू शकता 8 जून 2025 पासून सुरू होणार आहे ते 15 जून 2025पर्यंत. तर बघा, 15 जून 2025पर्यंत आपण कागदपत्र जे आहेत ज्यांचे ज्यांचे नंबर लागलेले आहेत या योजनेमध्ये त्यांनी अपलोड करायचे आहेत. म्हणजे शेवटची तारीख जी आहे कागदपत्र अपलोड करण्याची ही 15 जून 2025 आहे.